तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकता इथे Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute महाज्योतीतर्फे एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो. त्याआधी तुम्हाला जर वर्क फ्रॉम होम जॉबची गरज असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो, तुम्ही मला संपर्क नक्की साधू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर बघू शकता इथे IBPS bank परीक्षापूर्व प्रशिक्षणासाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. प्रशिक्षणाचे स्वरूप IBPS bank परीक्षेतील पूर्व व मुख्य परीक्षेचे 6 महिने प्रशिक्षण नामांकित संस्थांमध्ये देण्यात येते मित्रांनो तुम्हाला एकदम मोफत. लाभाचे स्वरूप आपण जाणून घेऊया. मोफत प्रशिक्षण, विद्यावेतन मिळणार आहे तुम्हाला मित्रांनो. प्रशिक्षण दरम्यान दरमहा 6,000 रुपये मिळणार आहे मित्रांनो. फ्रीमध्ये तुम्हाला दरमहा 6,000 रुपये महाज्योतीतर्फे मिळणार आहे. आणि आकस्मिक निधी म्हणजे एक वेळा तुम्हाला 10,000 मिळणार आहे, त्यानंतर 6,000 मिळणार आहे मित्रांनो 6 महिन्यासाठी, म्हणजे 6 7 36,000 आणि हे 10,000 टोटल 46,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करा. तर बघू शकता इथे पात्रता निकष: उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी तसेच इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील नॉन क्रिमिनल गटातील असावा. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर उमेदवाराचे पदवीचे शिक्षण पूर्ण केलेले असावे. वयाची अट 20 ते 28 वर्ष, दिव्यांगाकरता 38 वर्ष आहे मित्रांनो. ठीक आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आपण जाणून घेऊया. ओळखपत्र लागणार आहे मित्रांनो तुम्हाला, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. ठीक आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, जात प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो तुम्हाला आणि आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर प्रशिक्षणाची निवड पद्धती. प्रशिक्षणासाठी जाहिरात देऊन महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी करून उमेदवाराची निवड परीक्षा करण्यात येते. ठीक आहे. निवड परीक्षेमध्ये प्राप्त गुणांकानुसार व सामाजिक प्रवर्ग टक्केवारीनुसार उमेदवाराची अंतिम निवड यादी तयार करण्यात येते मित्रांनो. ठीक आहे. तुम्हाला जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे असेल ते सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल करून देतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.